काल ज्या पद्धतीने वातावरण तापलं होतं, तुमच्या घराच्या समोर लोक काँग्रेसने येऊन प्रदर्शन केलं, अ, काही लोकांनी कालिख पोतलं, त्याच्यानंतर नाव आले, काय म्हणाल?
पोलीस कमिशनर साहेबांनी आज मान्य केलं आहे की अभिजित वंजारी हा पदवीधर विधान परिषदेचा हा प्रतिनिधी आहे आणि त्यामुळे त्यांनी जे बोर्डावर जे आमदार म्हणून जे उल्लेख केला ते संविधान, तुमच्या जनप्रतिनिधी कायदा, सगळ्या नियमाची त्यांनी धज्जिया उडवलेली आहे आणि म्हणून यांनी कायद्याचे ओपिनियन बी मागितलेलं आहे आणि बहुतेक ते ओपिनियन उद्यापर्यंत येईल. नंबर दोन, त्यांचे कार्यकर्ते एकतीस तारखेला रात्री सात वाजता लगभग पन्नास साठ कार्यकर्ते लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये बिना परवानगीनं त्यांनी नारेबाजी केली. पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जाऊन शिवीगाळ्या केल्या. डी सी पी साहेबाच्या उपस्थितीमध्ये त्यांनी नारेबाजी केली. बेकायदेशीर त्यांनी कसल्याही प्रकारची परवानगी घेतली नव्हती आणि त्या पन्नासी जेवढे लोक होते ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये जेवढे लोक येईल त्या सगळ्यावर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलं. दुसरा, ज्या दिवशी या बोर्डावर कालिंग पोतण्यात आलं आणि त्या कालिंग पोतण्यामध्ये आपण व्हिडिओ बी पाहिला, सी पी साहेबाला बी आम्ही व्हिडिओ दाखवला, त्याच्यात सात लोकांच्या वर तर आठवं कोणी कार्यकर्ता त्याच्यामध्ये नाही आहे. आणि डी सी पी साहेबांनी विधान परिषदेच्या आमदाराच्या पी एने एक यादी त्यांना बनवून दिली पी आयला आणि डी सी पी साहेबाच्या दबावाखाली येऊन हे त्यांनी आमच्या तेवीस लोकांवर कारवाई करण्याचं काम हे डी सी पी साहेबाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं आहे. आणि सी पी साहेबाला आम्ही व्हिडिओ बी दाखवलेला आहे, य-, त्यांनी ते व्हिडिओ बी पाहिला आणि त्यांनी सांगितलं का जे त्याच्यामध्ये नव्हते ते सगळ्याचे नाव आम्ही त्याच्यातून गहाळ करणार आहोत आणि ही पॉझिटिव्ह आमची चर्चा झालेली आहे. मी उद्या मुंबईला आहो, मी विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेबालाही भेटणार आहोत, अ, विधान परिषदेचे सभापती मी त्यांनाही भेटणार आहोत आणि एक निवेदनसुद्धा त्यांना देणार आहोत का या विधान परिषदेच्या आमदारांनी ज्या पद्धतीने संविधान आणि, अ, जनप्रतिनिधी कायद्याचे उल्लंघन केलं आहे याच्यावर आपण तत्काल कारवाई करावी अशा प्रकारची मी विनंती बी त्यांना करणार आहोत आणि निश्चित स्वरूपात हे आंदोलन आमचं सुरू राहील. अगर नजर चुकीने अगर पुन्हा त्यांनी तोच बोर्ड लावण्याचा प्रयत्न केला तर याचे गंभीर परिणाम त्या अभिजित वंजारीला भोगतणं पडेल.
अ, तुमच्या घराच्या समोर आंदोलन करण्यात आलेल्या मोठ्या प्रमाणात अ, तिथे काँग्रेस कार्यकर्ते एकत्रित होते आणि विकास ठाकरे यांनी असं म्हटलं आहे की जशास तसं उत्तर देऊ, तुम्ही सामाजिक सलोखा अ, बिघडवण्याचं काम नागपुरात केलेलं आहे.
विकास ठाकरे हे पश्चिम नागपूरचे आमदार आहे. अगर एखाद्या विधान परिषदेच्या सदस्यांनी अगर आमदार म्हणून बोर्ड लावलं तर विकास ठाकरे त्याला मान्य करणार आहे का?
विकास ठाकरेंनी या अभिजित वंजारीचे वकिलाची डिग्री तपासली पाहिजे. हे बोगस डिग्री आहे का? त्याला कायद्याचं ज्ञान आहे, तो वकील आहे आणि एवढं कायद्याचं ज्ञान असताना त्यांनी हे जाणून बुजून हे कारस्थान त्या ठिकाणी केलं. विकास ठाकरेच्या धमकीला आम्ही घाबरत नाही ना काँग्रेसच्या धमकीला आम्ही घाबरत नाही. नागपूर शहरातून सुपडा साफ करण्याचं काम आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं आहे आणि हे त्यांना बी माहीत आहे. आणि म्हणून विकास ठाकरेंनी बी जास्त आम्हाला धमकी देऊ नये. त्याच्यापेक्षा आम्ही बी केलं तर त्याच्या घरावर जाऊन बी आम्ही खूप काही करू शकतो. लेकिन आम्ही लोकशाही पद्धतीने चालणारे आम्ही लोक आहोत. आम्ही काल बी लोकशाही पद्धतीने आमच्या सगळ्या प्रमुखांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्यांचे तीस पस्तीस लोक होते तर आमचे दोनशे अडीचशे लोक त्या ठिकाणी होते. आम्ही इशारा केला असता तर भलतं काही तिथं झालं असतं, परंतु अशा प्रकारचं आम्हाला करायचं नव्हतं. लोकशाही पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी आपले नि नियोजन पद्धतीने ते कार्य आम्ही त्या ठिकाणी केलं, आमचं आंदोलन त्या ठिकाणी केलं. आणि विकास ठाकरेंनी त्यांना समजूत घालावी आणि त्याला जरा कायदा करा, कायद्याचं ज्ञान त्याला असेल आणि त्यांनी काँग्रेसच्या या अभिजित वंजारीचा अभ्यास वर्ग त्यांनी घ्यावा, मग मीडियासमोर त्यांनी बोलावं.
जशास तसं उत्तर द्यायला तुम्ही तयार आहात?
अरे आम्ही त्याच्यापेक्षा जसा तसं का त्याच्यापेक्षा जास्त उत्तर आम्ही देऊ शकतो.
काहीच नाही आमच्या समोर.
त्याच्यापेक्षा आम्ही जास्त उत्तर आम्ही त्याला देऊ शकतो. हे काय आम्ही काय आम्ही वरतून हवाईतून आलेले कार्यकर्ते नाही आहोत, आम्ही जमिनीतून तयार झालेले सगळे कार्यकर्ते आहोत. आम्ही संघर्ष करत करत इथपर्यंत पोहोचलो आहोत. का त्याच्यासारखं आम्ही नाही का एखाद्या कॉलेजच्या पोरगाने एखाद्या नेत्याच्या पोरगा म्हणून तिकिटा द्यायच्या ना चुकीच्या मार्गाने निवडून या, हे शहाणपणा आम्हाला सांगू नये. विधानसभेचे चुनाव त्याला लढायचे असेल तर आमच्या इथं तो विधानसभेचा चुनावही लढला. हे दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी तिथून पळ बी काढला आणि लढायचं असेल तर पुन्हा एकोणतीसमध्ये चुनाव जंग मैदान आहे तिथं येऊन लढ. लेकिन नियमानं आज कोणत्याही बी सरकारी पत्रिका असो, सरकारी कोणतंही काम असो, तर त्या पत्रिकेमध्ये उल्लेख राहते का विधान परिषदेचा सदस्य आणि विधानसभेचा सदस्य हे लिखितमध्ये राहते. त्याच्या स्वतःच्या लेटर पॅडवर विधान परिषदेच्याच सदस्य लिहिला आहे. मग अशा प्रकारची चिटिंग करून लोकांसोबत चारशे बीसी करून आणि हेतू पुरस्कार अगर हे करत असेल तर आम्ही याच्या मुंहतोड जवाब त्याच्यापेक्षा बी जास्त देऊन. आणि मी सांगितलं आहे का या डी सी पीच्या दबावाखाली ही कारवाई झालेली नाही. डी सी पीच्या दबावाखाली आमच्या अनेक लोकांना फसवण्याचा प्रयत्न डी सी पीने केला. आपण त्याला तत्काल या झोन थ्रीमधून हटवावं अशा प्रकारची आम्ही सी पी साहेबाला बी विनंती केली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे का आम्ही याच्यावर ॲक्शन घेतो.